बायको नवऱ्याला, घरात दोघच होते, लेकरं बाहेर शाळेला गेलेले, आणि बायकोनं हाक मारली नवऱ्याला, अहो मी काय म्हणते इकडे या ना. ते म्हणला काय? इकडे या ना. नवरा हुशार, त्यानं बरोबर ओळखलं. नाहीतर एरवी काम नसल्यावर काय करायला इकडे या बरं, किती वेळाला बोलवायला यायचं नाही, हा का ऐकू येईना का काय, का बहिरे झाला? ते असलं म्हणणं वेगळं, पण अहो इकडे या असं म्हणल्याबरोबर नवऱ्यानं ओळखलंय, गोड बोलायली काहीतरी मागती. पोरग जवळ आलं, अण्णा तुम्हाला पाणी आणून देऊ, अण्णा तुम्हाला अण्णा पेपर आणून देऊ, तुमची पाठ सोडू, तुमचे पाय चेपू. हे असं पोरग म्हणू लागले की बाप हुशार. बाप म्हणते का रे आपल्या गल्लीत कुल्फीवाला आला का रे? ते म्हणला हो, कसं ओळखीलं? बोलविल्यावर लवकर येत नाही, त्याला 2 रुपये पाहिजे असतात कुल्फी खायला, म्हणून अण्णा अण्णा करते. आता राग मानू नका, मी निवडणूक लढवून पडलेलो आहे, पण हात जोडतेत माणसं, तोंडावर शिव्या द्या. 5 वर्षांना जा तोंड दाखवायला आला, रोड नाही, रस्ते नाही, लाईट नाही, आणि एवढी बेजारी चालू आहे, नुसती सुधारणा करतो तो विकास करतो म्हणलात, तोंडावर वसवस करा महाराज, ते रागात येत नाही, हसत आहे. <laughs> एकदा उठून दावा. एक नंबरची बेश्रम, 2 नंबरची आम्ही महाराज लोक. कंबर बांधून कीर्तन करतो, काय वैराग्य. शिवाजी महाराजांना जहागिरी पाठवली तुकोबारायाकडे, तुकोबारायानं दिवट्या छत्री घोडे हे तो बऱ्यातनकडे, का आम्हाला नको, वापस पाठविलं. आम्हाला पैसे पाहिजे असल्यामुळे आम्ही गोड बोलतो महाराज <laughs> करतो, बेशरम आम्ही. तसं बायको हुशार, नवरा आला जवळ, काय ह्या संक्रांतीला 10 ग्रामचं सेवन, कोणत्या वेळेस पाऊस पडायला आहे, कापसाला भाव काय येते की ऊस कोणता कारखाना नेते, पैसे किती देते, सरकार म्हणतंय देतो देतो, काय होते की काय नाही, की लाईटचं बिल भरायचंय. मग असं करा, 10 ग्राम जमत नसलं तर 5च ग्रामचे सेवन पीस नाही करता आलं तर झुमकेच करा. ते म्हणला नको नको, का तुम्हाला आवडत नाहीत का? आवडतेत म्हणला, पण झुमके घातलेली बाई विनाकारण मुंडकं हलवी होती. मग ज्या बाईच्या कानात झुमके आहेत ना, चालताना सरळ चलत नाही, आता सरळ चालवणं, पण चलता चलता सुद्धा कीर्तनाला बसल्यावर टाळी वाजवा म्हणलं की मग ती कसे असं विठ्ठल विठ्ठल म्हणून टाळी वाजवा, पण ते नाही, ते हल्लं पाहिजे ना. अहो, तुम्हाला खोटं वाटल. हा. राम महाराज, तुम्ही पहिल्यापासून कीर्तन ऐकता माझे. ते ज्यावेळेस माझ्यात अंगठ्या नव्हत्या त्यावेळेस इतक्या टाळ्या वाजवीत होतो आणि असं करीत होतो का मी? नसल्यावर पण हे 50,000 रुपये तोळ्याचं कसं गप्प बसल, वळवळ वळवळ करतंय. आणि काय सांगताय ते महाराज, हे ढोक महाराजांना त्यांच्या आईची गोड जेवण झालं, तिथं भागवत केलं, त्यांचे भाऊ वारले त्यावेळेस त्यांनी दिलेत. आता इथं एवढ्या मोठ्या माय मावल्यांच्या मनात आलं, महाराजाला कोणी नाही, माय नाही, बाप नाही, बायको नाही, बहीण नाही, भाऊ नाही, एकटाच महाराज आहे. उजव्या हातात दोन अंगठ्या, डाव्या हातात काहीच नाही. आपल्या गळ्यातल्या दोन दोन पाच दोन पाच 10 पाच मणी एकत्र करून आपण दोन दोन तोळ्याच्या दोन अंगठ्या देऊ महाराजाला. मी नाही म्हणील का? बायका किती हुशार, लगे पदर घेतली, गळ्यात बघायला मुर्दा. काही नाही महाराज, तुम्हाला खोटं वाटत, मरता मरता ऍक्सिडेंटमध्ये, ऑपरेशनमध्ये मरता मरता वाचलो फक्त तुमच्या सगळ्या श्रोते मंडळीच्या आशीर्वादावर. ज्यांनी मला संस्थेचं अध्यक्षपद दिलं ते माझे गुरुजी म्हणले, केशव मरता मरता वाचलास ना, जोग महाराजांच्या गादीवर असल्यामुळं माऊलीनं तुला बोनस आयुष्य दिले, आता माणुसकी सोडून वागू नको. आणि त्यावेळेसपासून कोणालाच दुखवीत नाही महाराज, कोण्याही जीवाचा नघडो मत्सर. नाही तर पहिलं लय बसाबस बोलत होतो, कमी पैसे दिले की फेकून देत होतो, टाक इथं सगळे. आता म्हणायचं महाराज घडत नाही, कशाला बोलविलं मग. महाराज एक ठिकाणी तर का नाही, गोदावरी बाई गायन करणारी मुंडे गंगाखेडला तिनं तिच्या आईच्या गोड जेवणाला बोलविलं आणि ठरल्यापेक्षा 2000 कमी येत म्हणले, मी पुढे देतो. म्हणजे उधारी का काय म्हणलं, महाराज पुन्हा देते ना, सगळा खर्च मला करावा लागला. मी म्हणलं कानातलं लुकू लुकू हलायले ती इक, नाही तर मला दे आणि पैसे देऊन मग सोडून घे. इतका धसकट छाप महाराज, बिलिंदर महाराज. आणखी खालच्या शब्दात जाऊ का, हलकट आहे मी, मला पैसे देणाऱ्याचं कौतुक वाटतं. आणि जे नुसतेच पाया पडतेत ना, नुसतं काय घेणं देणं कंदील लावून येणं, हे याच्या खिशाने तीन तीन पैसे दिले की <laughs> दिया उसका भला, नहीं दिया उसका कसं भलं होईल? तुम्ही पेरलंच नाही तर कसं खरं होईल? हा, न पेरिता शेती. तसं योगायोगानं आपल्या हातात तुम्ही काय दिलं आणि काय मिळणार हे ठरलेलं असतंय बरं का. वाल्या कोळ्यानं एवढं पाप केलं, तेवढं सगळं पाप त्याच्या नामचिंतनानं जळून गेलं आणि वाल्या कोळ्याचा वाल्मिक ऋषी झाला आणि त्यानं रामायण लिहिलं रामाच्या अगोदर आणि त्या रामाला रामायणाप्रमाणे वागावं लागलं. बोलिला वाल्मिक तैसेची करीन वर्तोनी दावीन नामा मने. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती. महाराज, म्हणून तुम्हाला तुमचं संचितातलं पाप जाळायचं असल्यावर काय करावं, ते काय होतं तुम्हाला आश्चर्य वाटेल. अशोकराव धात्रक BJPचे माजी आमदार मुंबईचे, त्यांनी मंत्रालयासमोर माझं कीर्तन ठेवलं आणि योगायोगानं हा अभंग मी घेतला. मग रामाचं चरित्र, रावणाचं सगळं सांगत असताना जळून गेल्यावर ज्या कायद्यामध्ये तुमच्या पाप पुण्याचं लिखाण आहे ते खातं जळून गेल्यावर त्याची वसुली होती का? वापस निघाले. भ्रष्टाचार सिद्धच झाला नाही. अरे भ्रष्टाचार सिद्ध झाला तर मरण. अरे ते सिद्ध, ते खातच गेलं ना. ऐका, दुष्काळ पडला, तुकोबाराया श्रीमंत सावकार, त्यावेळेस कोट्यावधी रुपयाचं व्यापार धंदा होत होता तुकोबारायाच्या. दुष्काळ पडला, लोक म्हणले मारा तोडा काही करा, पाणी नाही प्यायला आणि अन्न नाही खायला आणि तुमचे पैसे कुठून द्यावं. 3 वर्ष बघितला आणि तुकोबारायानं ते खाते इंद्रायणीमध्ये बुडवून टाकले वसुली करण्याचे. लोकच बुडवायलेत म्हणले, काय आपल्याला देणारच नाही तर खातं तरी काय किती दिवस सांभाळून उपयोग नाही, बुडवून टाकले. त्याचा परिणाम त्या इंद्रायणीवर ऋण झालं आणि तुकोबारायाचा गाथा बुडविल्यावर बुडाला नाही. पाणी सुद्धा महाराज इमानदार आहे. ज्या पाण्यानं झाड मोठं होतं त्या झाडाचं लाकूड तोडून पुन्हा पाण्यात टाका, ते पाणी म्हणते आम्ही ह्याला वाढविलं, ह्याला बुडवाव कसं. पाणी हे पंचमहाभूत इमानदार आहेत महाराज. सगळ्या जगातच फक्त माणूस बैमान आहे.
जेणे हा जीव दिला दान तयाचे करीन चिंतन. आता इतके जमलात ना तुम्ही, 1.5 तास व्हायलंय मला बोलून, 1.5 तास झालं. भजन केल्यावर हे टाळं वाजवायलेत, उभा राहून पाय सुजायलेत, वरडून घसे दुखायलेत. आणि हे सगळे माणसं टाळी वाजविनत, भजन करीनत, त्या लक्ष्म्यापुढे पिलवण मांडते का नाही, तसं टुळू टुळू माझ्याकडे बघायले, टुळू टुळू. करतात का भजन? <laughs> महाराज तुम्हाला बोलविले, भजनाला बोलविले, आम्ही फक्त येणार, ऐकू वाटलं ऐकणार, नाही तर निजल्याने गाता उभा नारायण, प्रसाद घेणार आणि निघून जाणार. महाराज, प्रसादापेक्षा तुम्ही टाळी वाजून केलेलं भजन तुम्हाला जास्त फायदा देतंय. जेणे विठ्ठल मात्रा घ्यावी तेने पथ्य सांभाळावी, पथ्यनाम विठोबाचे अनेक वाची नसेवी. भजनी मंडळीला वाटायले एवढे माणसं टाळ्या वाजवीत नाहीत. महाराज, माणसं हुशार आहेत, वाजवीत नाही का? बघा, या लेकरानं मृदंग वाजवला, तुम्ही टाळ वाजवला, हे सुद्धा टाळ्या वाजवितील. करा विठ्ठल स्मरण. बघायचंय का? विठ्ठला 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 विठ्ठला. डवचिल्यावर तो मदाड बैलही चालतंय की हो. हा? न सांगता चांगलं वागतो त्याला एक नंबरचा शहाणा, सांगितल्यावर ऐकतो तो दोन नंबरचा, आणि सांगितल्यावर सुद्धा काही माणसं, बाया, कोण कोण भजन करायला इकडं तिकडं बघ, स्वतः तर भजन केला नाही आणि कीर्तन सुटल्यावर काय म्हणते, महाराजापुढे लय टाळ्या वाजवायला लागला, पठ्ठ्यानं एवढा महाराज बोलला, नाहीच वाजविली, महाराजाचं पाकिट कमी होईल का? हा? अहो, मंगलाष्टक कमी जास्त म्हणले जरी त्या नवरा बायकोचं नांदणं कमी जास्त होईल का? तुम्ही लग्न लावलेलं, तुम्ही अक्षता टाका नाही तर नाही टाका, ते नांदणारच आहेत, सुख दुःख भोगणारच आहेत. सुख दुःख जीव भोग पावे, कर्माचे फळ आहेत. महाराज कशावरून ओळख? चला, बिडी वाढणाऱ्याला बिडी वाईट आहे कळत नाही का? बेंडके पडू लागल्यावर. दारू पिणाऱ्याला दारू वाईट आहे कळत नाही का? मटण खाणाऱ्याला मटण वाईट आहे कळत नाही का? मटण खाणारा मनुष्य निघाला मोटरसायकलीवर आणि आमच्या रामरावनं सांगितलं, थांबा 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 साहेब, ऊखळीकर महाराजाचं कीर्तन आहे, कीर्तन ऐकून प्रसाद घेऊन जा. बाबा बाबा बाबा, आम्ही पार्टी होती आणि वाईट खाल्लं आणि वाईट पेलंय, त्याच्यामुळं कीर्तन भजनाकडं उद्या आंघोळ करून येतो. त्यालाही माहिती आहे आपण खाल्लेलं वाईट आहे. काही माणसं म्हणतात दारू पिलं की काही सुधरत नाही. कोण म्हणतो सुधरत नाही? किती फुल दारू पिऊ द्या, पसावर लेंड्या द्या त्याला, त्याला म्हणायचं हे काळे मनुके रक्त वाटते खाय. खाते का ते बघितल्यावर? काय महाराज लेंडरे तर मनुके म्हणायले, मला काही कळत नाही का? बरं त्याला दारू पिली हे चुकलंय कळतंय का? कळतंय महाराज, किती पिऊ द्या. ते म्हणतंय महाराज या दारून बरबाद केलं, लेकराचं वाटोळं, बायकाचं वाटोळं, पैशाचं वाटोळं, इज्जतीचं वाटोळं, पाहुणे रावळे, माणसं कोणी धड बोलत नाहीत, पिदकडं पिदकडं म्हणते. महाराज मी म्हणलं काय एक सांगू? मी म्हणलं सांग. या दारून कृष्णाचं खानदान खलास झालं. भागवत ऐकले का? ते मला म्हणते. आता हे आमचे राम महाराज, संजीव महाराज, हे आमचे राजाभाऊ दादा मठ दुसऱ्याला बोलता टाळे वाजवा नामकं करा. आता बोला की. मी म्हणलं मी जे बोलणार ते सांगायले ना, कृष्णाचं खानदान खलास झालं. हा, मग हे कळत असून सुद्धा त्याचं कर्म त्याला पाप करायला होतं, त्याचं कर्म त्याला पुण्य करायला होतं. आणि ते केलेलं पाप, पूर्वजन्मी पाप केले ते म्या बहु विस्तारिले, आणि त्याच्या मूळ दुःख भोगण्याकरता तुमचं संचित जळालं की तुम्हाला भोगण्याची गरज नाही. त्याला आधार दिलाय धर्मशास्त्र नीतिशास्त्राचा तुकोबारायनं अभंगाच्या पहिल्या चरणात. हे लेकरू मेलेल्या कातड्यातून आवाज काढायले, बोटं फुटायलेत लेकराचे, हे ओरडू ओरडू बेजार आहेत. एकदा ह्यांच्याकरता जोरात टाळी वाजवा बरं. हा, कधीही चांगल्या गोष्टीला शाबासकी दिली की चांगली गोष्ट माणसाला पटली समजावं. आणि तुम्ही नाही महाराज जीव तोडून सांगायला एक माणूस मेला महाराज ओरडून, शेळी जाती जीवानिशीन खाणार म्हणतो वाथड. महाराज कधीही लक्षात ठेवा, संचित जळालं की प्रारब्धात येत नाही, प्रारब्धात नाही आले की भोगण्याची गरज नाही. जळते संचित, ऐशी आहे धर्मनीत. मग माझ्या विठोबाचे पाय, विठ्ठलाचे पाय, मग पंढरपूरला जाऊन आम्ही पाहू आणि जळून जाईल. ज्यासी नाही पंख पाय, त्याला पंढरपूरला जाता येत नाही, त्यांनी काय करावं? ठाईच बैसुनी करा एक चित्त. बसल्या जाग्यावर तुम्ही आवडीनं विठ्ठलाचं नाव घ्या. विठ्ठलाची टाळी वाजवून नामचिंतन केलं तरी तुमचं पाप जळतं. कसं काय?
आपले हात आहेत ना, यमाच्या पाप पुण्याच्या बँकेचे पासबुक आहेत बरं का. म्हणून कर टाळी बोला मुखी नाम. ज्या तोंडानं आपल्याला नाम घ्यायला सांगायलंय त्या तोंडाला 10 प्रकारचं पाप लागतं. अटू, वेग, विंदान, उपहास, प्रतारण, छळन, सन्निंदा, अपेयपान, अभक्ष्यभक्षण, असत्य, हे असे 10 प्रकारचे पाप या जिभेला लागतात. मग आम्ही नामचिंतन करून सुद्धा आमचं पाप का जळत नाही? जिभेचं विटाळ जात नाही. ते विटाळ गेला पाहिजे महाराज. मग टाळी वाजून विठ्ठल म्हणल्यावर पाप जळते. हे कोणी 750 वर्षापूर्वी सेना महाराजानं सांगितलंय. महापाप राशी त्याची झाली होळी, वाजविता टाळी विठ्ठल नामे. विठ्ठल नाम घेऊन तुम्ही टाळी वाजवली. महाराज, मी एकटा बोलतोय असं नाही, भगवान ज्ञानराज माऊली म्हणतात. बरं, ज्याला जळायचं ते नाही. गाते श्रोते आणि पाहते चतुर विनोदे दुश्चिते सोहम भावे पूर्ण ज्ञाते या सकळा ते विनवणी करा विठ्ठल स्मरण. तुकोबाराय सुद्धा म्हणतात, विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी विठ्ठल तोंडी उच्चारा, विठ्ठल अवघ्या भांडवला विठ्ठल बोला विठ्ठल, विठ्ठल नाद विठ्ठल भेद विठ्ठल छंद विठ्ठल, विठ्ठल सुखा विठ्ठल दुखा. एवढंच नाही तर एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम. बहुलाज वाटे चित्ता आणि का ते देव म्हणता. नामचिंतन करणारे, पण गंगा गए तो गंगादास, जमना गए तो जमनादास असलं नाही. एक धरला चित्ती आम्ही रुक्माईचा पती. विठ्ठल म्हणता हरले पाप, विठ्ठल विठ्ठल जप करी पापा निर्मूळ.